हे मी आता ह्या कुरुड्या आहे माझ्याकडे, या कुरुड्याची भाजी दाखवणार आहे मी. आता याला मी बारीक करून घेते या कुरुड्याला. हे बघा, हे असं मी बारीक करते. तर मी याला पाण्याने भिजवून घेते या कुरुड्याच्या चुराला. हे आता दहा एखादा तास आपण याला मुरू द्यायचं, म्हणजे नरम होऊन जाते. थोडं पाणी घालते. आता याला मी भिजत घालून घेतले पाण्याचा फुलवा देऊन. आता याला मी एक तास रेस्ट करायला ठेवते. ठेवते. हे पापडाची भाजी मी दाखवणार आहे. त्यासाठी कांदा घेतलेला आहे चिरून. आता यामध्ये कढईमध्ये तेल घालून घेते. आता हे तेल गरम झालेलं आहे, थोडंसं जिरं फोडणीला घालून घेते. जिरं तडतडलं की त्यामध्ये हिंग घालते. आता कढईमध्ये कांदा घालून घेते. कांदा आता छान हा गुलाबी रंगाला परतून घ्यायचा. आता हे कांदे छान गुलाबी परतून झालेले आहे. त्यामध्ये आता तिखट, मीठ, हळद आणि आमचूर पावडर हे घालून घेते. मसाला छान शिजलेला आहे. त्यामध्ये आता ह्या पापडचा चुरा पाणी घालून केलेला आहे फुलवा देऊन. आता हे मी घालून घेते.
याला एकसारखा त्यावर थोडासा आणखीन फुलवा देऊन देते, काऊन का कडक झालेला आहे. हे भाजी झालेली आहे. आता मी यामध्ये कोथिंबीर घालून घेतो. जर तुमच्या कुरड्याच्यात थोडासा चुरा पडला असेल तर या पद्धतीची जर तुम्ही भाजी केली तर चुरा वाया जात नाही. घालून घेते. हे बघा, चुरा वाया जाणार नाही आणि मुलंही छान आवडीनं खातात. छान भाजी होते ही. अशा पद्धतीची करा. आणि माझ्या Gramin channel ला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा.